हॅलो, नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुम्हा सर्वांचं माझ्या Namita Patil या चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हा सर्वांना घटस्थापना व नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. घटस्थापनेच्या या मुहूर्तावर तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, निराशा दूर होऊ दे. तुम्ही तुमचे ध्येय, स्वप्न, इच्छा पूर्ण करण्यासाठी ज्या काही गोष्टी करत आहेत त्या सर्व गोष्टीमध्ये या घटस्थापनेच्या मुहूर्तावर तुम्हाला यश मिळू दे, एवढीच आई अंबाबाईच्या चरणी प्रार्थना. हा दिवस तुम्हाला खूप आनंदात, मजेत जाऊ दे. अलीकडेच वेगवेगळ्या कलरचे कपडे घालण्याचा ट्रेंड चालू आहे. आज पहिला दिवस असून आजचा कलर पांढरा आहे, त्यासाठी मी हा ड्रेस घातलाय. वीरू, इकडे या. वीरूच्या स्कूलमध्ये सुद्धा या 9 दिवसाचं टाइम टेबल दिलंय, कोणत्या दिवशी कोणत्या कलरचे कपडे घालायचे, त्यामुळे त्याला सुद्धा आज मी व्हाईट कलरचा टी शर्ट घातलाय. येणार आहे. असा आहे आजचा वीरूचा लुक. आजचा कलर व्हाईट असल्यामुळे वीरूसाठी मी छोटे छोटे उत्तापे बनवलेत व त्यासोबतच नारळाची चटणी सुद्धा दिले. सकाळपासून काहीच पाऊस नव्हता, परंतु आता वीरूला सोडाय मी बाहेर पडतो, एवढ्या जोरदार पाऊस आलाय आणि बघू शकता तुम्ही किती जोरदार पाऊस आहे. आज असं वाटतं की वीरूला थोडा टाइम होईल, परंतु ज्या दिवशी जास्त पाऊस पडतो आणि स्कूलमध्ये लेट झालं तर टीचर काहीच बोलत नाहीत. फक्त त्यांचं एवढंच म्हणणं आहे की मुलांना भिजवत तुम्ही स्कूलला नका आणू, थोडा लेट झाला तर चालेल. त्यामुळे मी एवढ्या पावसात तर त्याला घालवाय नाही जाणार, थोडा वेळ थांबून नंतर त्याला सोडाय जाईल. या. आताच वीरूला स्कूलवरून सोडून आलो. वीरूला सोडायला जाताना थोडासा पाऊस कमी होता, परंतु येताना खूप पाऊस लागला. त्याला आवडतं म्हणून त्याच्या बाबांनी ॲनिमल वर्ड पझलचं गेम दिलं होतं आणि वेगवेगळ्या पिशवीमध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीचे पझल्स ठेवायला सांगितले होते. काल मित्रांसोबत खेळताना त्यांनी सगळे पझल्स एकत्रच करून टाकले. या पाऊचमध्ये तर त्यांनी 2 पझल्स एकत्र करून टाकले. हे पुन्हा व्यवस्थित लावायला पाहिजे. मी त्याला थोडंसं मोठ्या आवाजात बोलल्यानंतर मला बोलतो की मम्मा, तू खूप हुशार आहेस, तू हे सगळं व्यवस्थित लावून ठेव. चारी पण पझल्स व्यवस्थित करून ठेवायचे. घरात आले तरी अजून बाहेर पाऊस तसाच चालू आहे. पावसाळ्याचा खरंच खूप कंटाळा आलाय. काल सकाळी खूप पाऊस पडत होता तेव्हा गावी फोन केला तेव्हा मम्मी बोलली की गावाकडे पाऊस नाही, परंतु काही ठिकाणी एवढा पाऊस पडतोय की ओला दुष्काळ जाहीर होण्याची शक्यता आहे. आणि तसेच वेगवेगळ्या भागातील लोकांचं पिकाचं सुद्धा खूप नुकसान होतंय, ते ऐकून खूप वाईट वाटतं. जे आपले शेतकरी लोक आहेत ते पहिल्यापासून राब राब राबतात आणि आता अचानक पीक हाताशी आल्यानंतर असं नुकसान झाल्यानंतर त्यांचं पण खूप वाईट आलंय. आता सध्या पीक व्यवस्थित आल्यानंतर हे करू ते करू असं स्वप्न पाहणाऱ्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात आता सध्या पाणी येते. मगाशी वीरूला सोडायला जाताना देवीच्या आगमनाची छोटीशी क्लिप तुम्ही बघितली असेल. एवढा जोरदार पाऊस पडत होता तरी लोक आनंदाने नाचत जात होती.
जेव्हा मी गावी होतो तेव्हा मी देवीची मूर्तीची स्थापना कुठेच बघितली नव्हती, परंतु इकडे मुंबईत आल्यापासून प्रत्येक मंडळाची वेगवेगळी देवी असते आणि इथे देवीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरे करतात. आता इथून पुढे जसा टाइम भेटेल तसा वेगवेगळ्या देवीचं दर्शन करून यायचं आणि डेकोरेशन तर खूप छान असतं. सकाळी एक्सरसाइज झाल्यानंतर फक्त प्रोटीन शेक घेतला होता, अजून मी काहीच नाही खाल्लं. आता 10 वाजून गेल्यात, मी माझा ब्रेकफास्ट करून घेते. आणि आज ब्रेकफास्टमध्ये भिजवलेले ओट्स आणि चिया सीड्स आहेत. हे ओट्स आणि चिया सीड मी रात्रीच भिजत घातले होते. आठवड्याच्या सुरुवातीला सोमवारी थोडी धावपळ असते, त्यामुळे रविवारीच मी आदल्या दिवशी ही तयारी करून ठेवतोय, म्हणजे सकाळी गडबडीत काय करायचं याचं टेन्शन नाही राहत. भिजवलेले ओट्स आणि चिया सीड खूप हेल्दी असतात. आता हे मी खाऊन घेते. जर तुम्हाला हे खूपच सपक लागत असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा मध घालू शकता. विरूला सोडून घरात आल्यानंतर काहीच पाऊस नव्हता, परंतु आता त्याला शाळेला आणायला जायच्या वेळी आणि एवढा पाऊस चालू झालाय. घराबाहेर कपड्यांचा सगळा पसारा बघू शकताय, सगळीकडे कपडेच झाले. एवढ्या पावसाचा आता खूप वैताग आलाय. सापडलं का? आज घटस्थापनेचा पहिला दिवस असून आजचा कलर पांढरा आहे, त्यामुळे मी ही पांढऱ्या कलरची साडी नेसले आणि लुक पण एकदम सिंपल केलाय. आता फक्त पूजेसाठीच नेसल्या, त्यामुळे मी जास्त मेकअप वगैरे काहीच नाही केला, जे आहे ते सिंपल. साडी तर व्यवस्थित बसली, परंतु आता खूप दिवसांनी ब्लाऊज घातल्यामुळे थोडंसं सैलसर होत आहे. सध्या असं वाटतंय की डाएटचा खूप छान फरक पडला, मी खूप हॅपी आहे. आणि आज खूप दिवसांनी साडी नेसल्यामुळे फिलिंग्स वेगळीच आहे. दररोजच्या पेक्षा काहीतरी आपण थोडा बदल केला तर आपल्यालाही मस्त वाटतं. ये वीरू, यू हाय कर.
हाय.
तुम्हा सर्वांना घटस्थापना
तुला झाला त्याला
व नवरात्र उत्सवाच्या
तुट्या
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आधी आधी तुमच्या.
मी आणि मम्मा आता देवपूजा करतोय.
मी आणि मम्मा जाऊ जातोय.
मम्माला मदत करणार सांग.
मी मम्माला मदत करणार.
व्हिडिओची आता सुरुवात केल्यानंतर असा सोफ्यावर रुसून बसला होता. मी विचारलं काय झालं रे, तर तो बोलतो मम्मा खूप वेळ झालं तुम्हाला मिठीत नाही घेतलंस. आणि आता अलीकडे जेव्हा व्हिडिओ चालू करतो तेव्हा त्याचं एकच असतं की मम्मा थांब मी येतो, मला बोलायचं आहे, मला बोलायचं आहे. खूप एक्साइटमेंट आहे त्यासाठी. आमच्या गावी घटस्थापनेची पूजा शक्यतो संध्याकाळी 7 नंतर करतात. आईंना फोन करून मी व्यवस्थित सगळी माहिती सुद्धा विचारून घेतली. आता मी तशी पूजा करून घेतो. देवपूजा सुरू करायच्या आधी सगळ्या घरात मला गोमित्र मारून घ्यायचं आहे. आता हे गोमित्र या फुलाने मी सगळ्या घरात शिंपडून घेतो.
आपल्या हिंदू धर्मात गोमूत्राला खूप महत्व आहे. असे समजतात की जिथेही गोमूत्राचा वास असेल तिथे पूर्ण स्वच्छता झाली आहे. त्यामुळे मी नेहमी घरात एक गोमूत्राची बॉटल ठेवते. सकाळी विरूला स्कूल आणायला गेले होते, त्याचवेळी मी येताना काही फुले व ही पानं आणली होती. वात सुद्धा मी मोठी करून घेतली, कारण हीच वात आता कंटिन्युअस 9 दिवस वापरायची आहे. दिवा अजिबात विझवायचा नसतो. सकाळी आणली होती तेव्हा पाने पूर्ण ओली होती, परंतु आता 9 दिवस देवाच्या खाली ठेवायचे असल्यामुळे मी ती स्वच्छ कापडानं आधीच पुसून घेतले. देवाजवळ लावणारे ही समई सुद्धा स्वच्छ करून घेतली आणि एक समई मी बाहेर तुळशीजवळ लावली आहे. विरू कोणत्याही देवाला हात लावू नये किंवा ओढू नये म्हणून मी देवाला थोडासा उंचीवर ठेवलाय. वरून दुसरा कप्पा असल्यामुळे विरू देवांना हात वगैरे लावू शकत नाही, त्यामुळे काही भीती नाही. देवारातून हे सगळे देव काढून ठेवले, हे एका बाजूला तसंच ठेवते आणि पूर्ण देवारा आधी साफ करून घेतो. इथून पुढे 9 दिवस देवारा पुसू शकत नसल्यामुळे पूर्ण देवारा आधी मी साफ करून घेतला. मुंबईच्या घरी गौरी गणपतीला गणपती बसवणे किंवा दसऱ्यामध्ये घटस्थापना मी करत नाही. आमचे सगळे कार्यक्रम गावीच होतात. याआधी दर कार्यक्रमासाठी आम्ही गावी जात होतो, परंतु आता विरूची शाळा असल्यामुळे जाणं शक्य नाही. त्यामुळे आता यावर्षी मी इथंच व्यवस्थित पूजा करतोय. आता कोणतीही पूजा करायची असेल तर दिवा आधी प्रज्वलित करायचा असतो, त्यामुळे आधी मी समई लावून घेते. सगळ्या गोष्टी खाली विड्याची ही 2 पाने ठेवायची आहेत, त्याच्यामुळे मी समई ठेवून घेतो. एक एक देव स्वच्छ करून अशा विड्याच्या पानावर ठेवून घेतो. थोडी जागा कमी असल्यामुळे अशीच ॲडजस्ट करून मी पानं ठेवतोय सगळी. आता यावर श्रीकृष्णाची मूर्ती ठेवतोय. श्रीकृष्णाच्या मूर्तीच्या बाजूला ही अन्नपूर्णाची मूर्ती ठेवली आहे. सर्वांचा लाडका गणपती बाप्पा. गणपतीच्या बाजूलाच ही स्वामी समर्थांची मूर्ती ठेवली आहे. ही मूर्ती मी पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोटला गेलो होतो तेव्हा घेऊन आले होते. सर्व देवांना अष्टीगंध व हळदी कुंकू लावून झाल्यानंतर प्रत्येक देवाला वेगवेगळी फुले घातली. यामध्ये गणपतीला जास्वंदाचं फूल व बाकीच्या देवांना झेंडूची पिवळी व भगवी फुले घातली.
माझी गाडी गाडी त्यांनी सांगितले तेव्हा काय आता जरा विरू मध्ये आहे हो.
वीरू साईडला हो.
काकी विरू येतोय. टाकून संपलं. आता विरू तू ढोल वाजवाय ना का? गाडी ना.
पूर्ण देवपूजा करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी हा व्हिडिओ बनवलाय. पूजा इतकी छान झाली होती की मनाला प्रसन्न वाटले आणि पूजेचे एक वेगळे समाधान वाटत होते. ही प्राची कोल्हापूरचीच आहे, त्यामुळे आमचं बॉन्डिंग थोडं खूप छान आहे. आणि माझा बर्थडे दिवशी जो ब्लॉग शूट केला होता तो हिनेच केला होता आणि आजही देवपूजा करताना तिने छान प्रकारे शूट केले, त्याबद्दल मी तिला एक खाऊ देते.
Thank you काकी.
Thank you. बर्थडेचा ब्लॉग सुद्धा तू खूप छान शूट केला होतास. Thank you.
Welcome.
वीरूला कपडे आणण्यासाठी बाहेर गेले होते तेव्हा मला न सांगता पाणीपुरी घेऊन आलेत व जेवताना आम्ही मस्त पाणीपुरी एन्जॉय केली. ही शेव मी घरातलीच वापरली आहे. वीरूने सर्व पझल एकत्र केले होते, ते वेगवेगळे करण्यासाठी मी सकाळी ट्राय केला होता, परंतु जेवण बनवायचे असल्यामुळे ते निम्मेच झाले. त्यानंतर दुपारी त्यांनी पझल जॉईंट करत वेगवेगळे केले, पण त्याला खूप टाइम लागला. त्यांना कंटाळा आल्यामुळे त्यांनी तसेच ठेवले. आता रात्री वीरूचा फ्रेंड शिवांश आल्यानंतर त्याने पझलच्या मागे असणाऱ्या ग्रीन, ब्ल्यू, पिंक आणि ऑरेंज कलर नुसार वेगवेगळे केले, झिपलॉक पाउच मध्ये भरून ठेवले. मग अशी पूजा केल्यापासून घरात खूप प्रसन्न वाटत आहे. आमच्या तिघांचं सुद्धा जेवण झाले, घरातील कामे सुद्धा आवरून झाली. गावी आई बाबांना फोन केल्यानंतर घटस्थापना झाली असं त्यांनी सांगितलं. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.